अपघातग्रस्तांसाठी विनामुल्य ॲम्ब्युलन्स सेवा रूग्णवाहिका लोकार्पण सोहळा संपन्न. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, श्री क्षेत्र नाणीज, तालुका जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांसाठी विनामूल्य ॲम्ब्युलन्स सेवा रूग्णवाहिका लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. सव्वीस जानेवारीचे औचित्य साधून श्री क्षेत्र नाणीज येथील जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान यांच्या वतीने मोफत ॲम्ब्युलन्स सेवा ही पुरवली जातात. या दरम्यान बिडकीन येथे असाच एक आगळावेगळा कार्यक्रम संपन्न झाला. रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य ॲम्ब्युलन्स सेवा देण्याकरता सव्वीस जानेवारी रोजी ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, सर्व जनम प्रवचनकार, संग्राम सेना, महिला सेना, युवा सेना, भक्त साधक, शिष्य, हितचिंतक, आजी माजी सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पैठण तालुक्यातील पोलीस स्टेशनचे डीवायएसपी सिद्धेश्वर भोरे यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला असून मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. रक्ताचा प्रत्येक थेंब मौल्यवान, हेच खरे प्राणदान. श्री क्षेत्र जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान आयोजित एक लाख रक्तदात्यांचे रक्तदान महायज्ञ संकल्प हा फक्त पंधरा दिवसात दिनांक चार ते सोळा जानेवारीपर्यंत एक लाख छत्तीस हजार दोनशे सत्तर रक्तदान पूर्ण झाले आहेत. बी जे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, बिडकीन, संभाजीनगर.
श्री क्षेत्र नारी यांच्या वतीनं अ, आज हे पैठण तालुक्यातली अ, ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा होत आहे. अ, यापूर्वी संस्थांच्या वतीनं महाराष्ट्रभर छप्पन आणि जिल्ह्यामध्ये सहा ॲम्ब्युलन्स अ, लोकार्पण केलेलं आहे, जेणेकरून अनेक अ, अ, जे जखमी झालेले आहेत अपघातामध्ये त्यांचे प्राण वाचलेले आहेत. नक्कीच ही जी सातवी ॲम्ब्युलन्स असणार आहे जिल्ह्यामधली आणि एकंदरीतच महाराष्ट्रातली सत्तावन्नवी, ती देखील अ, भविष्यात अनेकांचे अ, जीव वाचवण्यासाठी उपयोगी राहील. अ, मी पोलीस दलाच्या वतीनं अ, संस्थांचे अ, धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी हा समाजोपयोगी निर्णय घेऊन अ, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण केलेलं आहे.